तर मंडळी, मी आपल्या सर्वांचा लाडका तडफदार बाशिंग,
वाशिंग ना हो, डॅशिंग.
हा सॉरी सॉरी, माझा शब्द माग घेतो, dashing handsome chocolate boy.
Chocolate boy म्हणजे काय र?
कधी चॉकलेट चॉकलेट कसं असतं काळ, त्यामध्ये चॉकलेट बॉय.
होय.
तर मी सोन्या शेठ आजपासून एक निर्धार घेतलाय.
धार लावायची मशीन घेतल्यावर किती रुपयाला धार लावून देणार?
अरे धार का म्हणून?
तुम्हीच म्हणलाय निर्धार घेतलाय.
अरे झुंगीच्या निर्धार म्हणजे निश्चय घेतलाय की गावात कुणाला काय प्रॉब्लेम असेल, कुणाला काय अडचण असेल, कोण कुणाला त्रास देत असेल तर माझ्याशी संपर्क करा. I am always available for you. Okay Samya, इधर कार्ड वाट आपले सगळ्यांना.
कागद दिलंय सावी.
अरे कार्ड छापाय पैसे कुठे आहे आपल्याकडे, म्हणून ही वहीची पानं. जा जा वाट. आज माझं लाईफ मधलं पहिलं भाषण, ही तुमची गर्दी बघून खरंच माझं डोळं भरून आलं. मी भाषण करणार मला वाटलं कोण येणार नाही, पण तुम्ही आला, खरंच तुम्ही लय गर्दी केली.
बरं झालं भाषण.
ओ सम्या दादा, आमचं बिस्किट पुढं.
अरे बिस्किट बुड्याला काय विषय?
अरे बिस्किट बोर्ड देतो म्हणून आणलंय, नाहीतर येते दोही.
अरे बाण रात्री देतो.
रात्रीपर्यंत नाही दिलं ना मग तुम्हाला लावतो.
आईला तरीच म्हणलं का माझ्या भाषणाला एवढी पोरं कशी काय आली. झालं बाबा एकदाच भाषण.
सोन्या, ह्यो कोट कुठं नाही का आणलास?
अरे एकच आणाय पैसे कोणाकडे आहेत माझ्याकडे.
मग कुठं आणलास?
अरे ती काल चड्ड्या आणाय गेलतो कपड्या दुकानात, तिथनंच आणलाय ढापून.
शेठ तुम्ही लय चवरायचा.
काय रे असू दे.
आणि ह्यो गॉगल चेन कुठून आणलायसा?
अरे ती काल लिंबा घालून विकत घेतलंय पन्नास रुपये दे, आणि या चेनला कलर लावून आणलाय.
शेठ तुम्ही लय गंडवा बाजायचा.
अ, काय रे असू दे. आला तू काय माझी इज्जत का बसलास काय? चल बाबा चल.
होय सोन्या, ही लोकसेवा करायचं खोळ कुठनं डोक्यात आलं तुझ्या?
अरे लोकसेवा फक्त नावाला आहे, खरा तर त्याच्या आतला आपल्याला मेवा खायचा आहे.
असं आहे व्हय ते?
राजकारणी समाजसेवा करतोय म्हणून काम करते ती, आणि दोन नंबरचे पैसे व्हायच लागतात काय, हीच कारण नाही रे भाई, आपल्याला पण पैसा कमवायला.
हा. होय सोन्या, आता आपल्याला जनसंपर्क कार्यालयासाठी रूम बघायला लागते की रे.
का?
अरे ती नेत्यांचं नसते का ऑफिस?
अरे वहीला काय नाही खरंच का लय डोकं चालते का तुझा.
मला का चल चल.
मग कशी वाटली खोली? चांगली आहे ना?
चांगले चांगले.
इथं तुम्ही तुमचं ऑफिस चालू करू शकताय.
बर काय भाडं वगैरे कसं?
चाळीस हजार डिपॉझिट आणि दहा हजार भाडं.
काय हजार रुपये भाडं? ती जागा जरा एवढी काय चांगली नव्हती, आडवस्तीत होती. ही जागा कशी भारी आहे आपली, शांत, आणि येणार जाणारी माणसं पण दिसतात आपल्याला, आहे ना मोकळे. अरे दहा हजार भाडं कुठनं द्यायचं, इथं वडापाव खाया पैसे नाहीत.
शेठ तुम्ही लय गरीब आहेसा.
काय रे असू दे बाबा, गे बस आपला.
ए पोरांनो, काय इथं बसलाय?
अ, ते आजी आम्ही समाजसेवा करतोय.
समाजसेवा म्हणजे काय?
अहो, आजी समाजसेवा म्हणजे आम्ही गल्लीत कुणाला काय प्रॉब्लेम असला, कुणाला अडचण असली तर त्यांना आम्ही मदत करतोय आणि ही सगळं आम्ही फ्री मध्ये करतोय, फ्री मध्ये.
मग माझं या काम करा.
अ, काम होय करतो की, पण काय आहे?
हा, खुरडी माझी दोन सारवायचं.
अ, आजी आम्ही तसले काय करत नाही.
मग कसलं काम करणार?
अ, ते आम्ही समाजसेवा करतोय, कोणाला अडचण असलं काय असलं तर ती कामच आम्ही करतो.
मग ही बी अडचणच आहे की.
अहो तसली नाही हो, ती वेगळी अडचण असत्या.
ए उंडगीच्या नो म्हातारीला खोळ्यात काढताय, करायचं नाही म्हणा की. हा वाटायला लागा.
पळ चाललंय.
हा चला. आल्यात भाडी समाजसेवा करायला. हा.
निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई.
अरे उठ उठ, काय झोपा काढा बसली होय इथं?
अरे काय झालं?
का समाजसेवा करायला बसली का झोपा काढा बसली इथे? कोण लागा ये ना पण. चल चल, गावात नाही गल्लीतनं फिरूया, त्याशिवाय आपल्याला काही काम मिळायचं नाही. इथं बसून काय व्हायचं नाही. चल त्या खुर्च्या घे, नाही घरातली जेवाय द्यायची नाही.
ओ शेठ, शेठ तुम्हाला काम आलंय.
अरे बघितलंस, गावात आलो नाही तर लागा काम भेटलं आपल्याला. अरे बारक्या कुठं आहे काम?
होय की.
चला तुम्हाला दाखवू तू.
अरे चल चल. अरे बारक्या कुठं आहे?
चला, इकडनं डावा हात मारला की हाय.
नावात मारला की होय.
तिथं काय वाटत?
तर बघा, इथंच काम आहे.
अरे पोरांनो काय प्रॉब्लेम झालाय रे?
शेठ, तेवढ्या आमच्या घरपाटच्या वह्या पूर्ण करून द्या की.
अरे सुक्का याच्या याच्यासाठी बोलवलंय साहेब.
अहो शेडी पण समक्ष आहे की हो.
अरे भुरट्या पहिला तू नीट समाजसेवा म्हण.
ओ करा की हो तेवढा शेठ.
अरे थांबा तुमच्या हे सम्या काय काय बोल रे? अरे सम्या कुठे गेली?
अरे झालीत पसार.
आयला का बारकी पोरं पण सिरियस घेणार का?
होय का?
आयला का कसं पाडायचं मग आपल्याला का फेसबुकला आणि व्हॉट्सअपला फोटो?
बाबा काय करायचं सांग.
समाजसेवा करायची म्हणलेला का?
काय राव सोन्या, पाच रुपये बिस्किट भागवायला लागलायस.
अरे काय करणार रे, माझ्याकडच्या पैशात एकच वडापाव आला असता.
मला काय आणायचं तरी मी खाल्लं असतं का नाही?
अरे आणि मी काय तुझ्या तोंडाकडे बघत बसू भोरट्या, त्याला तिथं खाऊन बसूया.
तसं नाही रे.
खा खा.
हो.
काय रे यांना पण भुका लागल्यात वाटतं.
होय का?
टाक रे टाक.
ए, या.
सम्या माझ्या डोक्यात एक आयडिया आल्या.
काय रे?
मी यांना बिस्किट पुडा टाकतो, तू तुझ्या फोनला फोटो काढ माझा.
बर बर ठीक आहे.
सोन्या शेठ समाजसेवा करताना कुत्र्यांना खाया घालताना.
टाक. हा हा, ते बिस्किट टाक, थांब, मी फोटो काढतो.
हा घे घे फोटो घे. हा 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 का हा हा
थांब.
इकडे बघा, स्माईल.
हा हा हा.
हा, टाक, काढलाय बघ. याला टाक, याला टाक.
अरे बाबा, कुठे शाळेला निघालायस काय?
नाही, तुझ्या आयटमला भेटायला गेलो.
अरे याला आयटमच नाही.
अरे घे बस की, सांगायची काय गरज आहे? अ, कितवीला आहेस रे?
आता तिसरीला गेलो.
तिसरीला गेलास होय? आठवी नववी पातुरच शिक. लिहायला वाचायला सही करायला आले ना बाद झाले, तेवढंच शिक, कळलं का? जा.
सोन्या काय सांगायचं याला?
काय सांगितलं?
त्याला सांगितलंच की कमी शिक म्हणून, त्याचं बा आपल्या नावानं ओरडल की रे.
अरे मग नाही तर अडाणी बिन शिकलेली शिकलेल्यांपेक्षा जास्त कमवते.
खरा की.
नोकरीत काय धड आहे? हातात गळ्यात चेना, चार चाकी घेऊन फिरतेत. अरे नुसतं दोन नंबर करायचं, हॅशटॅग दोन नंबर.
अय, दोन नंबर करतीस, आधी जायच बेतरा, नाहीतर तुझा कधी काटा निघाल कळायचं नाही, नाहीतर मग तुझा होईल हॅशटॅग ढगात.
वय रे, आधीच गल्लीतला एक माणूस, आधी बारकी पोर, आधी गल्लीतली कुत्री पण भेट नाहीत आपल्याला. दिसलो की अशी शिट्टी आल्या गाडी तास
हे नव, मागच्या महिन्यात पोलिसांनी मारलेलं माहिती आहे ना?
का?
की गांजाच.
अरे फुकणीच्या आधी बुसकी कोणतर ऐकल की.
अरे नाही कोण ऐकत.
अरे मला काय माहित रे, मी आपला मायानं असाच फिरत होतो, मला वाटलं झेंडूचं झाड आहे, मी आणलं उपटून आपल्या कुंडीत लावायला.
आईला अवघड झालं की रे.
धरला पोलिसांनी, मारला. आता काय करू? चल गबस आपला, चल आता.
लका आता दिवस संपत आला की रे, एक काम पण भेटलं ना आपल्याला. का फेसबुकला व्हॉट्सअपला एक फोटो पण नाही आपला.
वैर, पण आपण खचून जायचं नाही, प्रयत्न करत राहायचे, काहीतरी मिळेलच.
घरला जातो बाबा, घरात तेवढं काम तरी करतो, गिळाय तरी भेटेल.
वय वय जा.
चल जातो.
आणि उद्या ये आठवणीने.
बर बर.
उद्या काय तर डोकं लावून चार पाच तरी पोस्ट टाकूच. सम्या, आज आपण नुसती बनवा बनवी करायची.
काय रे?
काल आपला एक पण काय फोटो पडला नाही.
कसली? हा.
आज आपण दुसऱ्याने लावलेल्या झाडावर फोटो काढून टाकायचे, तसंच करू. अरे सम्या, इथं कोणीतरी झाड लावले, ये ये फोटो काढ.
थांबा थांबा एक मिनिट.
हा.
बाबा इकडे बघा.
अरे थांब थांब, गॉगल काढतो, काय कष्ट वाटायचं नाही.
माग माग ठेवा दिसती.
हा हा, दिसते का आता? नाही ना?
हा नाही, हा इकडे बघा.
हा घे.
स्माइल. हा काढला बा.
हा, टाक पोस्ट करून व्हॉट्सअपला. अरे सम्या सम्या, या झाडाला घे फोटो लाव.
तुमच्या आज्याला लावलं होतं का एवढं मोठं झाड?
अरे माझ्या आजन लय झाडं लावली,
आपण बारकी झाड लावते ती तरी माहितीये का?
बारकी झाडं लावते ना. होय होय.
ए, इथला कस काय?
होय.
आता गिड्ड्याला पोरग काय तोंडात हिंडते बघ, त्याचं नाव काय आहे? सोन्या म्हणजे सोन्या.
सोन्या शेट काय?
ए, सोन्या शेट कुठला लेका तुझा? काल आलेल्या का आमच्या दुकानात चड्ड्या नेला. हा, चड्ड्या नेल्यात नेल्यात जाताना तो बाहेरचा कोट फुटाचा तो पण नेलाय त्यानं, आणि ती चड्ड्या पण उधारात नेल्यात त्यानं. राहतो कुठला माहिती आहे का?
माहिती आहे की.
चल मला धावतो धावतो तुला, चल धावतो, चल.
चला चला चला. तर त्या दोन दिवस आला सोन्या शेटने आपल्याला बिस्किट पुढे दिलं नाही. चल जाऊया तरी. चल जाऊया.
अरे इथं कुणाची कुंडी? सम्या, इथं फोटो घे. हा. अरे सम्या, पुल.